दोन हजार नऊ ते दोन हजार तेरापर्यंत तेलुगू देसम पक्षाचे काम करणारे आणि दोन हजार चौदा नंतर मात्र भाजपमध्ये प्रवेश करून आपल्या प्रखर हिंदू वक्तव्यांमुळे प्रसिद्ध झालेले टी राजा यांनी थोड्याच दिवसांपूर्वी तेलंगणाच्या भाजपला अखेर सोडचिठ्ठी दिली आहे. त्यांनी केलेल्या प्रखर विधानांमुळे ते महाराष्ट्रात देखील खूप प्रसिद्ध आहेत. जाणून घेऊया टी राजा त्यांच्या राजकीय करिअरबद्दल आणि त्यांनी भाजप का सोडली याबद्दल. मुळात तर आंध्र प्रदेश किंवा मग आत्ताचा वेगळा झालेला telangan या भागात भाषा आणि प्रदेश यावरूनच राजकीय वाद होता आणि राहिलेला आहे. एन टी रामाराव यांच्या राजकीय क्षेत्रातील प्रवेशामुळे या भागात हेरोईक राजकीय ताकद असल्याचं दिसून येतं. कारण ज्या पद्धतीनं एन टी रामाराव यांनी तेलुगू देसम पक्षाकडून तेव्हाच्या काँग्रेसला स्थानिक आव्हान देऊन सलग पाच वेळा राज्याचं नेतृत्व आपल्याकडेच ठेवलं, त्यानंतर झालेल्या त्यांच्या प्रेम प्रकरणाने भलेही त्यांची राजकीय प्रतिमा थोडीशी डागाळली असेल, पण त्यांच्याच घरात चाललेल्या राजकारणाचे ते बळी पडले आणि चंद्रबाबू नायडू हे तेलुगू देसम पक्षाचे सर्वेसर्वा बनले. याच तेलुगू देसम पक्षात टी राजा यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली होती. पुढे चालून हिंदू आणि मुस्लिम यांच्यातील तणावाला समोर ठेवून त्यांनी काढलेल्या रथयात्रेमुळे ते प्रसिद्ध झाले. मोदींच्या लाटेवर स्वार होऊन त्यांनी भाजप पक्षात आपली स्थिती मजबूत करून घेतली. पण याच पक्षातून त्यांनी आता परतायचा विचार केला आहे. त्यांनी त्यांचा राजीनामा हा वरिष्ठांकडे सुपूर्द केला आहे. याचं कारण आहे नुकत्याच झालेल्या राज्यस्तरीय अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये त्यांना बाहेरच थांबावं लागलं होतं. रामचंद्र राव यांच्या नावाची खेळी भाजपच्या वरिष्ठांनी खेळलेली दिसत आहे. त्यामुळे टी राजा हे नाराज झालेले दिसून येत आहेत. सोबतच वरिष्ठांकडे निर्णय बदलण्याची विनंती करताना देखील दिसत आहेत. पण मुळात तर दोन हजार अठ्ठावीसच्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून पुढील निवडणुकीसाठी त्यांना जो मान पक्षाने द्यायला पाहिजे होता तो पक्षाकडून दिला गेला नाही, अशी त्यांची खंत आहे. मुळात तर ते काँग्रेसशी संबंध ठेवून असलेले नेते होते. हैदराबादच्या महानगरपालिकेत त्यांच्या नावाचा दबदबा होता. पण दोन हजार चौदाच्या सुरुवातीला त्यांनी भाजप पक्षात प्रवेश केला. मोदी लाटेचाही त्यांना फायदा झाला आणि पहिल्यांदा दोन हजार चौदामध्ये गोशमहाल भागातून आमदारपदी निवडून आले. त्यानंतर दोन हजार अठरा साली सुद्धा परत त्यांनी ही जागा जिंकून घेतली. तिसऱ्यांदा दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी हीच जागा जिंकून हॅट्रिक पूर्ण केली. परंतु त्यांनी आजपर्यंत भरपूर वेळेला भाजप पक्ष सोडलेला आहे. त्यांच्या या सोडण्यामागे प्रत्येक वेळेला वेगळं कारण राहिलेलं आहे. कधी भाजप इथल्या हिंदूंसाठी तर कधी तिथल्या गायीच्या संरक्षणासाठी भाजप फार काही करत नाही असं कारण देऊन त्यांनी आतापर्यंत तीन वेळा भाजपला राम राम ठोकला आहे. यावेळी मात्र अध्यक्षपदाच्या शर्यतीत त्यांना योग्य तो मान नाही भेटला, म्हणून त्यांनी भाजपला सोडण्याचा निर्णय हा केला आहे. हिंदूसाठी श्रीराम युवा सेना काढून त्यांनी त्या भागातील हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये एक प्रकारचा तणाव निर्माण केल्याचा आरोप हा नेहमी त्यांच्यावर होत असतो. यावेळेलाही त्यांनी राजीनामा देऊन दोन तीन दिवस झालेले आहेत, पण भाजप पक्षश्रेष्ठींनी तो स्वीकारलेला नाहीये. परंतु त्यामुळे टी राजा परत एकदा जनतेच्या नजरेत आलेले आहेत हे मात्र नक्की. या हिंदू मुस्लिम मुद्द्यावरून राजकारण करणाऱ्या या अस्मितावर्धक नेत्यांबद्दल तुम्हाला वाटतं काय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Janakruti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.